हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीविषयक नेमकी सद्यस्थिती काय आहे आणि शिक्षक भरतीविषयी किंवा शिक्षक भरतीचे महत्त्वपूर्ण अपडेट्स याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आज आहे दिनांक 24 मार्च 2019 आणि 24 मार्च 2019 रोजी शिक्षक भरती प्रक्रियेसंबंधी संपूर्ण अपडेट्स पाहणार आहोत. का होतोय शिक्षक भरतीला उशीर? शिक्षक भरती प्रक्रिया नेमकी कशामुळे थांबलेली आहे? शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये कोणकोणत्या मोठ्या समस्या आहेत ज्यावरती अद्यापही मार्ग निघालेला नाही? शिक्षक भरतीचे पसंतीक्रम नोंदवण्यासाठी वारंवार का उशीर होतोय? त्याच पद्धतीने पवित्र पोर्टलवरती फॉर्म दुरुस्तीसाठी का वारंवार वेळ दिला जात आहे? त्याच पद्धतीनं इतरही शिक्षकांच्या काय मागण्या आहेत, या सर्व माहितीची आपण चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया सर्वप्रथम सर्वात पहिलं अपडेट येते, पवित्र शिक्षक भरतीत न्यायालयीन अडथळा, प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया लांबणीवर. राज्य शासनातर्फे पवित्र पोर्टलद्वारे राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरतीच्या प्रक्रियेविरुद्ध न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. यामुळे शिक्षक भरतीचा टप्पा पुढे सरकण्यास अडथळा निर्माण झाला आहे. आता उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरच एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात उमेदवारांना प्राधान्यक्रम नोंदवण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पोर्टलवर उमेदवारांची नोंदणी झाली असून सुमारे 12,000 जागांसाठी स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांकडून जाहिरातीही प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आता उमेदवारांना शाळांचा प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी नवीन सॉफ्टवेअर विकसित करण्यात येत आहे. या सॉफ्टवेअरद्वारे उमेदवारांना त्यांच्या गुणवत्तेनुसार राज्यातील सर्व शाळांची यादी एकाच वेळी पाहता येणार आहे. सहजासहजी प्राधान्यक्रम नोंदवता येणार आहे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करण्याच्या प्रक्रियेवर विविध मुद्दे उपस्थित करून काही उमेदवारांनीच उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेल्या आहेत. त्यामुळे न्यायालयात विविध प्रकरणे प्रलंबित पडली आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा एप्रिलमध्ये देण्यात येईल, याबाबतच्या स्पष्ट सूचना पोर्टलवरच देण्यात आल्या आहेत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतरच भरती प्रक्रिया मार्गी लागण्याची जास्त शक्यता असल्याचीही माहिती अधिकाऱ्याकडून मिळाली आहे. उमेदवारांना पोर्टलवर प्रोफाईल अपडेट करण्याची संधी देण्यात आलेली आहे. प्रवर्ग बदल करणे, नॉन क्रिमिलेयरची माहिती अद्ययावत करणे, अर्ज स्वप्रमाणित करणे व अर्जाची प्रिंट काढणे अथवा अन्य काही बदल करावयाचे असल्यास उमेदवारांसाठी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावर मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. अर्ज अद्ययावत करण्याची सुद्धा संधी आहे.
उमेदवारांनी लेखी अर्ज, मूळ ओळखपत्र, आवश्यक कागदपत्र यासह पवित्र मदत कक्षामध्ये स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. संबंधित उमेदवारास फक्त एकदाच त्यांची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा दिली जाणार आहे. येत्या 31 मार्चपर्यंत ही सुविधा उपलब्ध राहणार आहे. एकंदरीतच काय, पवित्र शिक्षक पदभरतीमध्ये उच्च न्यायालयाची जी याचिका सुरू आहे, या याचिकेवरती सुनावणी झाल्यानंतर म्हणजेच अंतिम निकाल आल्यानंतरच शिक्षक भरती प्रक्रिया मार्गी लागणार आहे आणि हा अंतिम निर्णय साधारणपणे 10 एप्रिलपर्यंत येण्याची शक्यता आहे. त्याचमुळे एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम किंवा पसंतीक्रम नोंदवण्याची प्रक्रिया देण्यात येणार आहे. त्याचबरोबर विविध न्यायालयीन प्रकरणे प्रलंबित आहेत. या न्यायालयीन प्रलंबित असणाऱ्या प्रकरणाचा सुद्धा या भरतीवरती परिणाम होताना दिसून येत आहे. त्यामुळे आता ही भरती प्रक्रिया या कोणत्याही न्यायालयीन प्रकरणामध्ये न अडकता सुखरूप बाहेर निघणं गरजेचं आहे. यावरती आत्ता प्रशासन काय भूमिका घेतं हे सुद्धा महत्त्वाचं असेल. त्याचबरोबर सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा काही बदल करण्याची प्रक्रिया सुरू असून हे बदलसुद्धा लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. या अगोदरच हा सॉफ्टवेअरच तयार करताना त्या पद्धतीने करणं आवश्यक होतं, पुन्हा बदल करण्याची त्यामध्ये आवश्यकता नसायला पाहिजे होती, अशी सुद्धा माहिती उमेदवारांकडून मिळत आहे. त्याचबरोबर ही जी भरती प्रक्रिया आहे, ही भरती प्रक्रियेला वारंवार फॉर्म दुरुस्तीमध्ये किंवा विविध बदल करण्यासाठी मुदतवाढ दिली जात आहे आणि आता 31 मार्चपर्यंत पुन्हा एकदा फॉर्म भरण्यासाठी किंवा फॉर्मवरती दुरुस्ती करण्यासाठी, सॉरी फॉर्म भरण्यासाठी नव्हे तर फॉर्म भरलेले फॉर्म त्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. अशा पद्धतीने हे पवित्र शिक्षक भरती पदभरती लांबणीवरच पडलेली आपल्याला दिसत आहे. पुढील अपडेट पाहूया. TET अनुत्तीर्ण शिक्षकांची माहिती सोमवारपर्यंत पाठवा. पुणे जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानितच्या सर्व शाळांमध्ये 13 फेब्रुवारी 2013 नंतर नोकरीला लागलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची माहिती 25 मार्चपर्यंत पाठवा असे आदेश पुणे जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी बजावले आहेत. इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांना शिकवण्यासाठी शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्याची सक्ती घालण्यात आली आहे. DTEd B.Ed student असोसिएशनचे उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. शासनाकडून त्यावर प्रतिज्ञापत्र सादर केले होते. त्यानुसार राज्यामध्ये TET उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची माहिती न्यायालयात सादर करणे आवश्यक आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सुनील कुराडे यांनी पुणे व पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी, सर्व गट शिक्षणाधिकारी यांना अनेकदा माहिती पाठवण्याबाबतचे आदेश बजावले होते. एकंदरीतच काय तर आता TET अनुत्तीर्ण शिक्षकांची माहिती जी आहे ही माहिती सोमवारपर्यंत पाठवण्यास सांगण्यात आलेलं आहे. आता ही माहिती सोमवारपर्यंत जमा होणं आवश्यक आहे. यानंतर पुढचं अपडेट आहे.
पुढचं अपडेट म्हणजे धक्कादायक अपडेट आहे, ते म्हणजे TET अनुत्तीर्णांसाठी अधिकाऱ्यांचीच फिल्डिंग. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिल्या मोबाईलवरून सूचना. शाळेत मार्च 2019पर्यंत सेवेत असलेल्या मात्र TET परीक्षा उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू झाले असून संघटनांसोबतच थेट शालेय शिक्षण विभागातील अधिकारीच शिक्षकांना पाठिंबा देत असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात प्राथमिक शिक्षण संचालनालयातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मोबाईलवरून शिक्षणाधिकाऱ्यांनी किंवा अधिकाऱ्यांना सूचना दिल्याची माहिती एका पत्राद्वारे समोर आली आहे. TET उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची सेवा समाप्त करण्याचे स्पष्ट आदेश सरकारने दिले आहेत. त्यामुळे एप्रिल महिन्यापासून संबंधित शिक्षकांचे पगार देखील करण्यात येणार नव्हते. मात्र आता या शिक्षकांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू झाले असून त्यांचे पगार एप्रिलमध्ये देखील सुरू राहण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम 2009 मधील कलम 23 नुसार शिक्षकांसाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करण्यासाठी राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेची स्थापना करण्यात आली आहे. या शिक्षण परिषदेने राज्यातील शाळांमध्ये शिक्षणाचा दर्जा वाढावा यासाठी इयत्ता पहिली ते आठवीच्या प्राथमिक शिक्षकांच्या नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET उत्तीर्ण असणे बंधनकारक केले आहे. त्यासाठी राज्य सरकारने 13 डिसेंबर 2013 नंतर नियुक्ती झालेल्या प्राथमिक शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदत देखील दिली आहे. संबंधित शिक्षकांना शिक्षकांची नोकरी करण्यासाठी TET उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. तसेच परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 3 ते 4 संधी देखील मिळाल्या आहेत. मात्र संबंधित शिक्षक हे TET उत्तीर्ण झाले नाहीत. एकीकडे TET उत्तीर्ण जवळपास 70,000 उमेदवार शिक्षकांच्या किंवा शिक्षक नोकरीच्या शोधात आहेत, तर दुसरीकडे TET अनुत्तीर्ण उमेदवारांना वारंवार संधी देऊनसुद्धा आपली पात्रता सिद्ध करण्यात अपयश आले आहे. त्यामुळे शिक्षणाचा दर्जा टिकवून ठेवण्यासाठी संबंधित शिक्षकांची सेवा समाप्त करणे गरजेचे असताना काही संघटना मात्र प्रशासनावर दबाव टाकून शिक्षकांना पाठीशी घालत असल्याचे चित्र दिसून येत आहे. TET अनुत्तीर्ण शिक्षकांचे पगार एप्रिलपासून बंद करण्यात यावे असे आदेश असताना प्राथमिक शिक्षण संचालनालयाच्या अधिकाऱ्याने शिक्षणाधिकाऱ्याला संदेश पाठवून संबंधित शिक्षकांचे पगार एप्रिलमध्ये बंद करण्याचा मुद्दा वगळावा असे सांगितले. त्यामुळे संबंधित शिक्षकावर होणाऱ्या कारवाईबाबत शंका निर्माण झाली असून त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे चित्र आहे. एकंदरीतच काय तर TET अनुत्तीर्ण जे विद्यार्थी आहेत, आता या विद्यार्थ्यांच्या मदतीला अधिकाऱ्यांची फिल्डिंग कामी येताना दिसत आहे. कारण या अधिकाऱ्यांद्वारे या ठिकाणी या शिक्षकांचे वेतन थांबवण्याचे आदेश असताना सुद्धा एका पत्रकाद्वारे किंवा मोबाईलच्या संदेशाद्वारे अशा प्रकारचे कार्यवाही न करण्याचे संदेशच देण्यात आलेले आहे. एकंदरीतच काय तर राज्यामध्ये बरेचसे उमेदवार, जवळपास 70,000हून अधिक उमेदवार TET व अभियोग्यताधारक असताना या ठिकाणी TET अनुत्तीर्ण असणारे बरेचसे उमेदवार जवळपास 10,000च्या आसपास शिक्षक सेवेमध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे या ठिकाणी प्रशासन नेमक्या कोणत्या गोष्टीचा विचार करतं हे असा प्रश्न सर्वसामान्य उमेदवारांच्या मनामध्ये, अभियोग्यता व बुद्धिमत्ताधारक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उपस्थित होत आहे. एकंदरीतच काय शिक्षक भरती 9 ते 10 वर्षापासून झालेली नसताना कमी जागा, त्यातच इयत्ता पहिली ते पाचवीला B.Ed.ची संधी मिळणार की नाही, त्याचबरोबर न्यायालयातील अनेक प्रकरणं, शारीरिक शिक्षक शिक्षण यांची मागणी, त्याचबरोबर विविध मागण्यांच्या अनुषंगाने ही शिक्षक पदभरती वादाच्या किंवा संशयाच्या भोवऱ्यात अडकलेली आपणाला दिसून येत आहे आणि याद्वारे विविध न्यायालयीन प्रकरणंसुद्धा प्रलंबित आहेत. आणि यावरतीच TETच्या शासन निर्णयाला स्थगिती देण्याची मागणीसुद्धा शिक्षक महासंघाचे शिक्षण उपसंचालकामार्फत शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्याकडे करण्यात आलेली आहे. असं ही मागणी या ठिकाणी शिक्षकांच्या अस्तित्वावर घाला घालणारा 24 ऑगस्ट 2018चा शासन निर्णय रद्द करण्यात यावा, या माध्यमातून 2 फेब्रुवारी 2013 नंतर रुजू झालेल्या शिक्षकांना सेवा संरक्षण देण्यात यावे अशी मागणी शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष शेखर भोयर यांनी शिक्षण उपसंचालक AS Pendor यांच्यामार्फत शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्याकडे नुकतीच एका निवेदनाद्वारे करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी विरोधाभास आपणाला दिसून येत आहे. एकंदरीतच काय तर या सर्वावरती मार्ग काढून सामान्य अभियोग्यताधारक जो गेली 8 ते 10 वर्ष वाट पाहत आहेत यांना कधी न्याय मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या सर्वावरती मार्ग काढून त्या उमेदवाराला जर न्याय मिळाला तर नक्कीच पवित्र पोर्टलद्वारे होणारी भरती प्रक्रिया पवित्र झाली असे म्हणता येईल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.